नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील पंचायत समिती आवारात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. रामराव इंगोले स्कूलच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत, ध्वजगीत गायले तर मॉडर्न विद्यालयाच्या एन सी सी विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपसभापती प्रवीण जोनगोंडा, सदस्य राजू भोसले, पिंटू मुरुमकर यांच्यासह अनेक पंचायत समितीचे सदस्य तर पंचायत समितीमधील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा आणि तिरंगा महोत्सव या उपक्रमाचं नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधी दरम्यान खूप मोठ्या उत्साहात आपण हे आपल्या स्वातंत्र्याचा दिन साजरा केलेला आहे. त्या दिनानिमित्त म्हणजे गेले आठवडाभर आपल्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होत आहेत. आपल्या पंचायत समितीमध्ये तीन दिवस ध्वजारोहण आपण केलेलं आहे. आजच्या या मंगल दिनी मी सर्वांना पुन्हा शुभेच्छा देते आणि ज्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आपल्या देशातल्या मोठमोठ्या नेत्यांनी, मोठमोठ्या लोकांनी जे आहुती दिलेली आहे त्या सर्वांना पुन्हा अगदी मनपूर्वक अभिवादन करते आणि त्यांच्यामुळेच आज आपल्याला हा सोन्याचा दिवस दिसून येत आहे. त्यामुळं आपण एक प्रशासकीय अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांचा वारसा पुढे चालवला पाहिजे. त्यांनी जी शपथ घेतली होती ती परिपूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून पुन्हा एकदा स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.